शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी या व्हिडिओमध्ये आपण जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारे टॉप पाच महत्त्वाचे पिकं आहेत त्याची माहिती तुमच्या समोर आलेलो आहे. ही पिकं असतील तरी काही कमी कालावधीतली तर थोडीशी जास्त कालावधीमध्ये पिकं, मग ही पिकं आहेत तरी कोणती या माहितीसाठी उपजवर मला सबस्क्राईब नक्की करायचे. पण आता जर तुम्ही या जुलै महिन्यात ही पिकं लावत असाल, मी टॉप पाच पिकं सांगतो, यांची लागवड करत असाल भरघोस उत्पादन मिळेल. तर जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्वाचं पीक म्हणजे टोमॅटो लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला पावसाळी टोमॅटो याची लागवड करणं गरजेचं आहे. टोमॅटो पिकाची या पावसाळ्यात लागवड करतेवेळी एक काळजी अशी घ्यायची, पाण्याचा निचरा होणारी जमीन, याला बेड उंच करणं गरजेचं आहे, मल्चिंगचा वापर करणं गरजेचं आहे आणि तुम्हाला टोमॅटोचं भरघोस उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी शेतकरी मालामाल होईल, तर दुसरं महत्वाचं पीक म्हणजे काकडी लागवड. हो शेतकरी मित्रांनो, तुम्ही भुईटी काकडी लावू शकता, तुम्ही तारकाठी मांडव करून देखील काकडीची लागवड करू शकता. पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये चालू होणारं पीक जवळपास मिनिमम तुम्हाला भरघोस उत्पादन मिळवून देणार हे पीक आहे. त्यामुळे निश्चित स्वरूपात तुम्ही काकडी या पिकाची लागवड करू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणार तिसरं महत्वाचं पीक म्हणजे मिरची लागवड. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला या पावसाळ्यामध्येच मिरची पिकाची लागवड करायची आणि भरघोस रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचे. मिरची पिकाची लागवड आपल्याला मल्चिंग पेपरवर, ड्रीपवर करणं गरजेचं आहे. पाट पाण्यावर देखील करू शकता, सरीवर देखील मिरचीची लागवड करू शकता आणि भरघोस उत्पादन मिळवू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं चौथं महत्वाचं पीक म्हणजे वाटाणा पीक. व शेतकरी मित्रांनो, आपल्याला वाटाणा या पिकाची लागवड पेरणी करणं गरजेचं आहे. डोंगर उतारे ढाळी जमीन, उंच बेड तयार करा, त्यावर पेरणी करा किंवा हाताच्या साहाय्याने टोकन करा. पण वाटाणा पिकाची लागवड करत असाल मिनिमम तुम्हाला शंभर रुपये किलो प्रमाणे मार्केटमध्ये बाजारभाव हा मिळणार आहे आणि याचे तोडेही फार कमी होतात, चार ते पाच तोडे होतात, पण शेतकरी आपला निश्चित स्वरूपात या तोड्यांतून मालामाल होतो. त्यामुळे वाटाणा पिकाचं अवश्य लागवड पेरणी करा आणि मालामाल व्हा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, तर पुढचं महत्वाचं पीक अगदी कमी दिवसाचं, तर हे पीक म्हणजे एकवीस ते तीस दिवसाचं पीक मेथी लागवड. व शेतकरी मित्रांनो, मेथी पिकाची आपल्याला लागवड पेरणी करायची, भरघोस असं उत्पादन आणि उत्पन्न मिळवायचे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जुलै महिन्यामध्ये नेमकी कोणत्या पिकांची लागवड करावी, महत्वाच्या पिकांची माहिती मी तुमच्या समोर सांगितलेली आहे. आणि ही जर का आपली माहिती आवडली, अजून देखील उपज मला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचंय. धन्यवाद. जय जवान, जय किसान.